हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. तर मी इन्स्टाला पण सांगितलंच, ॲनिव्हर्सरीचा दिवस माझ्यासाठी किती भयंकर होता. भयंकर म्हणजे माझा तो दिवस ना इतका रडण्यात गेला असेल की बासच. मला ह्या गोष्टी समजायच्या आधी मलाच माहीत नाही ह्या गोष्टी सोशल मीडियावर कशा येतात. त्याच्या आधीचा मी व्हिडिओ पोस्ट केला होता की 19 दिवस कॉन्टॅक्ट नव्हता वगैरे. ही गोष्ट ठीक आहे, कारण ही गोष्ट मी स्वतः शेअर केली होती तुमच्यासोबत आणि त्याला खूप साऱ्या लोकांनी कमेंटसुद्धा केल्या होत्या. अगदी आजही कमेंट करतायत की कॉन्टॅक्ट झाला का, तर हो झाला. त्यानंतर व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर 1-2 दिवसातच ते नेटवर्कमध्ये आले आणि कॉन्टॅक्ट झाला. आणि जसे ते नेटवर्कमध्ये आले तसं वेगळंच काहीतरी मागं लागलं. म्हणजे एवढं डेंजर ना की काय सांगू. म्हणजे मी सेलिब्रेशनला एवढी इंटरेस्टेड नसते की ॲनिव्हर्सरी म्हणा, बर्थडे म्हणा, मला एवढं नाही आवडत. म्हणजे माझं पर्सनल सेलिब्रेशन करायला नाही आवडत. पण आमच्या ह्यांना खूप हे आहे की ह्याचं सेलिब्रेशन त्याचं सेलिब्रेशन, म्हणजे त्यांना आवडतात सेलिब्रेशन करायला. मग मी असं ठरवलं की ठीक आहे, आपण त्यांना सरप्राईज देऊयात. मी छान बाहेर गेले, केक आणला, कॅन्डल्स घेतल्या. त्यानंतर आपण म्हणतो ना की व्हिडिओ कॉलवर सेलिब्रेशन करूयात असं ठरवलं. त्याच्या आधी I think ते 21ला आउट ऑफ नेटवर्क गेले. त्यानंतर 20 दिवसांनी नेटवर्कमध्ये आले, म्हणजे जवळजवळ 11 तारखेला ते नेटवर्कमध्ये आले किंवा 10 तारखेला आले असतील. त्यानंतर मग मला म्हटले की इथं बऱ्याच जणांना मलेरिया झालेला आहे. मला पण ताप येतोय आणि जातोय आणि विकनेस पण जाणवतोय. पण म्हटले की विकनेस ह्या गोष्टीमुळे सुद्धा जाणवू शकतो की 20 दिवस खाण्यापिण्याचे खूप हाल झाले. म्हणजे फक्त भातच मिळत होता, त्याचेच वेगवेगळे प्रकार, बाकी काहीच मिळत नव्हतं. पाणी पण व्यवस्थित प्यायला मिळत नव्हतं. म्हणजे त्यांची जंगल ड्युटी लागलेली त्याच्यामुळं सो खूप हाल झाले, त्याच्यामुळं विकनेस आला असेल. तर मी म्हटलं ठीक आहे, ती गोष्ट विकनेसची ठीक आहे, पण ताप येतोय आणि बऱ्याच जणांना तिथं मलेरिया डिटेक्ट झाला होता, त्यामुळे म्हटलं तुम्ही चेक करून घ्या. तर ते म्हटले ठीक आहे. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आहेत 11 ते 15च्या दरम्यान, म्हणजे 4 दिवसातल्या. त्यानंतर त्यांनी मलेरिया टेस्ट चेक केली, ती पॉझिटिव्ह आली, म्हणजे यांना सुद्धा मलेरिया वगैरे झाला होता. त्यानंतर मग त्यांना हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं, तिथं ॲडमिट वगैरे केलं. म्हणजे ह्या गोष्टी 4 दिवस चालूच होत्या की ॲडमिट, त्यानंतर मलेरिया चेक हे ते. त्यानंतर 15 तारखेला म्हटले की आम्हाला हैदराबादला रेफर केले, म्हणजे हैदराबाद हॉस्पिटल आहे तिथं रेफर केले. तिथून जवळजवळ 350-400 किलोमीटर लांब. मग मी थोडीशी कन्फ्यूज झाली, बाकी लोकांना सोडलंय घरी आणि फक्त ह्यांना आणि अजून एक सोबत असेल, त्या दोघांनाच का फक्त तिकडं रेफर केलंय, म्हणजे तिकडं का पाठवलंय, एवढा लांब का पाठवलंय, असं तसं. मग मला म्हणजे मला ते काय खरं सांगतच नव्हते. मला म्हटले की रिस्क नकोय, ह्या त्या गोष्टी नको आहेत म्हणून आम्हाला रेफर केलेलं आहे. तर मी म्हटलं ठीक आहे, म्हणजे तोपर्यंत पण ठीक आहे. मला वाटलं की म्हणजे फौजमध्ये ह्या गोष्टींची जास्त जबाबदारी घेतली जात नाही, म्हणजे कुणी कुणावर येईल असं कोणतीच गोष्ट करत नाही, रेफर करतात, म्हणजे बेस्ट देण्याचा ट्राय करतात, म्हणून त्यांना बेस्ट हॉस्पिटलमध्ये रेफर केलं हैदराबादच्या. त्यानंतर तिथं गेले आणि 15ला म्हटले की आता इथं मी पोहोचले, मला संध्याकाळ होईल पोहोचायला, 11 वाजतील. 11 वाजता, 10:30 वाजता मला त्यांचा फोन आला की मी पोहोचलेलो वगैरे आहे, आता इथं थोडं डॉक्युमेंट्स क्लिअरेशन करायचं आहे, म्हणजे डॉक्युमेंट्स वगैरे द्यायचे आहेत, तुला रात्री 12 वाजता ॲनिव्हर्सरीचं विश करू का उद्या करू? मी म्हटलं उद्या करा, कारण आता काय दमले तेवढे, जवळजवळ 8-9 तासाचा प्रवास करून आले, दमले असतील हे ते. मी म्हटलं उद्या करा, रात्री 12 वाजता विश करायची काही जरूरत नाही. त्यानंतर मग झालं आमचं ते पूर्ण तिथंच झालं. आणि त्यानंतर मग काय मीही झोपले आणि ते झोपले, त्यांना तेव्हाच ICU मध्ये शिफ्ट केलं. आता ही गोष्ट मला माहीतच नव्हती. मी दुसऱ्या दिवशी 8 वाजले, 9 वाजले, मी म्हटलं 8-9 वाजेपर्यंत झोपले असतील, कारण खूप मोठा प्रवास झालेला आहे. 8 वाजले, 9 वाजले तरी ते फोन उचललं नाहीत. म्हणजे मला टेन्शन आलं, म्हणजे नक्की काय झालं काय, मी फोन करते, फोन रिसीव्ह करणार, रिसीव्ह करणार, रिसीव्ह करणार, मी पूर्णपणे हँग झाले. त्यानंतर ह्यांच्यासोबत अजून एकाला रेफर केलं होतं, त्याचा नंबर मी इथून कंट्रोल रूममधून घेतला की मला नंबर हवा आहे त्यांचा, मला त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्यानंतर त्यांना फोन केल्यानंतर म्हटलं मी ह्यांना फोन करते, हे कॉल रिसीव्ह करत नाही, ते कुठे? म्हटलं ते ICU मध्ये आहे, त्याला फोन अलाउड नाही. ते जसं त्यांनी सांगितलं की ह्या ICU मध्ये त्याला फोन अलाउड नाही, तसं जी माझी रडायला सुरुवात झाली ते मला म्हणजे आता जी गोष्ट ज्याच्यावर येते ना त्याला समजते. मी इथं एकटी आहे, फक्त श्री आहे माझ्यासोबत, ते तिथं एकटे, मला काय नक्की चाललंय काय नाही काहीच माहीत नाही. फक्त म्हटले malaria, malaria to direct ICU, ह्या गोष्टी माझ्यासाठी खूप भयंकर होत्या खूप. म्हणजे आता मी माझी ती ॲनिव्हर्सरी कधीच विसरू शकत नाही आयुष्यामध्ये, कारण अचानक ह्या गोष्टी समोर आल्या ना की म्हणजे माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी इतकी रडली असेल, इतकी रडली असेल की बसच. त्यानंतर ICU मध्ये जाण्याचं रिझन काय, तर प्लेटलेट खूप कमी झाल्या, म्हणजे त्यांच्या अगदी 20,000वर आल्या, त्याच्यामुळे मग त्यांना ICU मध्ये शिफ्ट केलं. त्यानंतर त्यांना कॉल पण अलाउड नाही तिथं, म्हणजे मोबाईल अलाउड नाही, हे नाही ते नाही. मला म्हणजे समजतच नव्हतं. आणि मला हे पण खोटं वाटत होतं की हे जे रिझन सांगतायत ते खरं आहे की खोटं आहे, म्हणजे ICU मध्ये शिफ्ट होण्याचं की नक्की प्लेटलेट्स जर कमी आहेत का अजून दुसरं काय, म्हणजे मला कोण खरं सांगताय कोण खोटं हे मला काही समजत नाही. त्या क्षणी मला एकच होतं की मला त्यांना जाऊन भेटायचंय, पण मी एकटी कशी जाणार, मला इथून ते हैदराबाद ह्या काहीच गोष्टी माहीत नाहीत. म्हणजे मी कधी तसं तो रूट पण माहीत नाही, ते कसं जायचं माहीत नाही, कोणत्या ट्रेन आहेत ते माहीत नाही, काहीच माहीत नाही. त्यानंतर मी इथं गेले, इथल्या ऑफिसमध्ये गेले, तिथं जाऊन जे ऑफिसर्स असतात त्यांना भेटले. म्हटलं मला ह्यांच्यासोबत माझा काहीच कॉन्टॅक्ट नाही, म्हटलं मला काही समजत नाही, मला माझ्या डोळ्यांनी त्यांना पाहायचं आहे, मी लगेच रिटर्न येते, माझ्यासोबत कोणीतरी जायला मला द्या. म्हणजे ज्याला त्या तिकडचं नॉलेज आहे, कुणी असू दे, मग लेडीज असू दे जेंट्स असू दे, माझ्यासोबत द्या, मी त्यांचं तिकीट वगैरे करते, माझ्यासोबत त्यांना घेऊन जाते, मी फक्त बघून येते. त्यांना तिथे भेटायला पण अलाउड नव्हतं, मी फक्त लांबून बघून येते, पण माझ्या डोळ्याने बघून येते. त्यानंतर ते म्हणले की एवढं काय टेन्शन नाही आहे, तुम्ही जेवढं टेन्शन घेताय तेवढं टेन्शन आहे, ठीक आहे तुम्हाला टेन्शन येऊ शकतं, पण आम्हालाही काळजी आहे. म्हणजे त्यांनी माझी तिथं समजून सांगितली. मी म्हटलं मला त्यांना बघायचं, कारण मला कॉल पण त्यांचा होत नव्हता, व्हिडिओ कॉल तर लई लांबचीच गोष्ट आहे. नंतर मग तिथं जो अटेंडर होता त्यांनी मग व्हिडिओ कॉल करून दिला, त्यांना बघितलं. ते म्हटले अगं ठीक आहे काही नाही. मग त्यांना बघितल्यानंतर जी माझी अवस्था होती ना ती सांगण्याच्या पलीकडची. मी ह्यांना कधीच असं हॉस्पिटल म्हणा किंवा कधी हे झाले, ताप आलाय किंवा खोकला झालाय, ह्या गोष्टी मी त्यांना कधीच बघितल्या नाहीत. माझ्या लग्नाला 6 वर्ष पूर्ण झाली, 6 वर्षात मी ह्या त्यांच्या म्हणजे माझ्या ऑब्झर्वेशनमध्येच नाही आहेत की ते आजारी पडले, ते असे झोपून आहेत किंवा ते हॉस्पिटलमध्ये आहेत. आणि त्यांना व्हिडिओ कॉलमध्ये बघितल्यानंतर म्हणजे ते ड्रेस, तो हॉस्पिटलचा, ती ICU, ती सगळ्या मशिनरीज, हे ते ते सगळं बघितल्यानंतर तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तो दिवस माझ्यासाठी भयंकर होता. मी त्यांना सरप्राईज प्लॅन केलं होता आणि जी गोष्ट मला समजली ना ती खूप म्हणजे खूप म्हणजे खूप भयंकर होती. <laughs> मला आठवलं तरी अंगावर काटे येतात. आणि आत्ता सांगते, आता ह्या गोष्टीला आता 4 ते 5 दिवस पूर्ण झालेले आहेत. आता ते पूर्णपणे बरे आहेत, बरे नाही आहेत पूर्णपणे, ते अजून ॲडमिटच आहेत, पण ICUच्या बाहेर आहेत, जनरल वॉर्डमध्ये आहेत, म्हणजे जे बाहेर असतात तिथं आहेत, एकदम व्यवस्थित आहेत. प्लेटलेट पण त्यांच्या बऱ्यापैकी वाढलेल्या आहेत, आता एकदम ते छान आहेत आणि त्याच्यामुळं आम्ही पण ओके आहे. पण तो जो दिवस माझ्या आला होता म्हणजे अपेक्षित, म्हणजे मी कोणत्या गोष्टी केल्या होत्या, छानसे व्हिडिओ कॉलमध्ये सेलिब्रेशन करेन, ते आजारी आहेत त्यांना बरं वाटेल, हे करेन ते करेन, पण ज्या गोष्टी माझ्यासमोर आल्या ना त्या मी विचार करण्याच्या पलीकडच्या होत्या, कारण मी कधीच त्यांना त्या ह्याच्यामध्ये पाहिलं नव्हतं. पण प्रत्येक गोष्ट खूप काही शिकून जाते, कोणत्या वेळेस कसं रिॲक्ट करायचं किंवा किती स्ट्रॉंग राहायचं किंवा किती रडायचं आणि किती लोकं आपली असतात आणि किती लोकं दूरचे असतात ना, ह्या गोष्टी तेव्हा इझिली समजून जातात. मला त्या ह्याच्यामध्ये एवढी मदत केली ना सगळ्यांनी, अगदी खोटं नाही सांगत, ऑफिसर्सपर्यंत सगळ्यांनी हे केलं, समजावून सांगितलं, मदत केली, त्यांच्यासोबत व्हिडिओ कॉल कनेक्ट करून दिला, हॉस्पिटलच्या थोड्याशा रूल्सच्या अगेन्स्ट जाऊन ह्या सगळ्या गोष्टी करून दिल्या. म्हणजे मला बरं वाटलं. मी मला डेलीचे अपडेट्स देत गेले की आज एवढे झाले प्लेट्सलेट हे ते, आणि तो दिवस माझ्यासाठी खूप भयंकर होता. बस एवढंच होतं. आणि आता सांगते ते एकदम ओके आहेत, त्यांच्या सगळ्या गोष्टी एकदम नॉर्मल झालेल्या आहेत, फक्त डिस्चार्जची बाकी आहे. मला माहीत नाही त्यांना आता डिस्चार्ज दिल्यानंतर सुट्टीला सोडतील की नाही सोडतील. जर सोडलं तर चांगलीच गोष्ट आहे, नाही सोडलं तर आम्ही डायरेक्ट जुलैमध्ये भेटणार, म्हणजे अजून म्हणजे जवळजवळ 1.5 महिना बाकीच आहे, जुलै पार अर्ध्यामध्ये येणार. तर चला भेटूया तशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. पण हो, प्रत्येक अनुभव, प्रत्येक येणारी जी गोष्ट आहे ना ती खूप काही शिकवून जाते आणि ही गोष्ट कुणावरही आली ना तरी त्याची ती सिच्युएशन होईल, पण कसं हँडल करायचं हे आपल्या हातात असतं. मला एवढं स्ट्रॉंगली तेव्हा हँडल करायला नाही जमलं, कारण मला त्या गोष्टी ऐकल्यानंतर माझं हे सगळं हेच झालं. असो, आता ते ओके आहेत आणि आम्ही पण ओके आहोत. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. आणि ह्या गोष्टी मला समजायच्या आधी सोशल मीडियावर कुठून येतात काय माहीत. असो, जो त्यांचा हे होतं, म्हणजे त्यांच्यासोबत एक मित्र होता, तर मित्र म्हणजे अटेंडर वगैरे नाही, एक अजून एक होता, त्यांनी त्यांना ओळखलं त्या गोष्टी. मग त्यांनी वाईफला सांगितलं, त्या वाईफनी ती कमेंट केली, मग त्या कमेंटनी सगळ्या लाईक झाल्या त्या कमेंटला, आणि अशा कमेंट आणि अशा गोष्टी लगेच व्हायरल होतात. आणि मग काय सोशल मीडियावर माझ्या अकाउंटला त्याच गोष्टी आल्या, काय झालं काय झालं काय झालं, तर काही नाही झालेलं, ओके आहेत. आणि जे झालं ते असं असं झालं बघा. धन्यवाद.